सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
कुरुंदवाडमध्ये धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून, हल्लेखोर फरार. जुना वाद आणि रागाने बघण्याच्या कारणावरून हा खून. कुरुंदवाड माळभाग परिसरातील सिद्धार्थ चौकात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण उर्फ अक्षा नायनटी वय 26 या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जुना वाद आणि रागाने बघण्याच्या कारणावरून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास माळभाग येथील सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तींमध्ये काही कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला आणि हल्लेखोर फरार झाले. या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला. त्यानंतर अक्षय उठून पळून सन्मित्र चौक येथील पायरीवर बसला आणि त्याचवेळी त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ हल्लेखोराच्या शोधासाठी तीन पथके रवाना केली आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उप अधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस हे पुढील तपास करत आहेत. हल्लेखोरांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.